दोन वर्षाचा संसार, नऊ महिन्याचं बाळ आणि आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या सुनबाई vaishnavi hagawane यांनी सोळा मे रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वैष्णवी यांचं लग्न राजेंद्र हगवणे यांचा मुलगा शशांक याच्यासोबत दोन वर्षापूर्वी झालं होतं. मागच्या वर्षी त्या आई झाल्या होत्या. त्यांना नऊ महिन्याचं बाळ आहे. तरी देखील त्यांनी हा टोकाचा निर्णय का घेतला असेल असा प्रश्न अनेकांना पडला होता. त्यानंतर वैष्णवी यांच्या वडिलांनी केलेल्या आरोपामुळे हे सर्व प्रकरण अजूनही चर्चेत आले. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. वैष्णवी यांचं शशांक सोबत लव्ह मॅरेज झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दोन हजार तेवीस मध्ये त्यांचं लग्न झालं आणि मागच्याच वर्षी त्या आई झाल्या होत्या. त्यांना सध्या नऊ महिन्याचं बाळ आहे. राजेंद्र हगवणे यांनी मुलीच्या घरच्याकडून एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली होती. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर लग्नाला होकार दिला होता. त्यानुसार वैष्णवी यांच्या वडिलांनी सनीज वर्ल्ड या ठिकाणी थाटामाटात लग्न लावून दिलं होतं. पण लग्नानंतर हळूहळू गोष्टी बदलल्या. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये वैष्णवी गर्भवती होत्या, पण शशांकने ते बाळ माझे नाही असं म्हटलं. वैष्णवी यांच्या चरित्र्यावर संशय घेतला. त्यावेळी त्यांच्यावर शारीरिक अत्याचारही करण्यात आला. ते हुंडा आणि चरित्र संशयावर वैष्णवीचा वारंवार छळ करत होते. या सततच्या छळाला कंटाळून वैष्णवी माहेरी निघून आल्या होत्या. नंतर वैष्णवी सासरी परतल्यानंतर ह्या गोष्टी बदलल्या नाहीत. त्यांचा छळ सुरूच होता. अशातच सोळा मे रोजी वैष्णवी आणि त्यांच्या पतीमध्ये झालेल्या भांडणानंतर वैष्णवी यांनी भुकुम येथील त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या शरीरावर जखमांच्या खुणा देखील आढळल्याचं सांगण्यात येतंय. याच्याबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार vaishnavi hagawane यांनी बेडरूमचा दरवाजा आतून बंद केला. काही वेळानंतर पती शशांक यांनी दरवाजा वाजवला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद न आल्यानं त्यांनी तो दरवाजा तोडला. त्यावेळी वैष्णवी यांनी गळफास घेतल्याचं दिसून आलं. त्यानंतर तातडीने घरच्या मंडळींनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी वैष्णवी यांना मृत घोषित केलं होतं. वैष्णवी यांच्या वडिलांनी सासरच्या माणसांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार देखील नोंदवली आहे. त्यांनी सांगितलं की सासरचे लोक वैष्णवीला हुंड्यासाठी तिच्यावर मानसिक व शारीरिक छळ करत होते व शशांक वैष्णवीच्या चरित्र्यावर देखील संशय घेत होता, ज्यातून त्या दोघांचे सतत भांडण होत होती, असे आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केले आहेत. आरोपीवर हुंड्यांसाठी छळ करणे, मारहाण व आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना उघड झाल्यानंतर राजकीय व सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहे. तर यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.